लोकसभा निवडणुकीची धुमश्चक्री सुरू झाली आहे. 28 मार्चपासून निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. 28 मार्चला लोकसभा निवडणुकीची अधिसूचना जारी झाली. उमेदवारांकडून अर्जांची उचल करण्यात आली आहे. त्यात 28 मार्चला दुपारपर्यंत 27 नामांकन अर्ज उचलले गेले. भाजपच्या नवनीत राणांकडून 4 अर्जांची उचल तर काँग्रेसचे बळवंत वानखडेंच्या प्रतिनिधींनी 4 अर्ज उचलले आहेत. 4 एप्रिलपर्यंत उमेदवारांना नामांकन दाखल करता येणार आहे. 5 एप्रिलला नामांकन अर्जांची पडताळणी केली जाईल. 8 एप्रिलला उमेदवार आपला अर्ज मागे घेऊ शकतात. 26 एप्रिलला अमरावतीमध्ये मतदान होणार आहे, तर 4 जूनला मतमोजणी केली जाणार आहे. यंदा मतमोजणी बडनेरा मार्गावरील नेमाणे गोडाऊनऐवजी विद्यापीठ मार्गावरील लोकशाही भवन येथे आहे.
28 मार्चला लोकसभा निवडणुकीची अधिसूचना जारी झाली आहे. उमेदवारांकडून अर्जाची उचल करण्यात आली. त्यात 28 मार्चला दुपारपर्यंत 27 नामांकन अर्ज उचलले गेले.
एप्रिल 2024 रोजी होणाऱ्या अमरावती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष मित्र महायुती आणि मित्र पक्षांच्या वतीने अमरावती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी माननीय खासदार सौभाग्यवती नवनीतताई रवी राणा यांना मिळालेली आहे आणि आज नामनिर्देशन पत्र उचलण्याचा हा पहिला दिवस आहे. पहिल्याच दिवशी भाजपाच्या वतीने माननीय चंद्रशेखरजी डोरले यांनी खासदार सौभाग्यवती नवनीतताई रवी राणा यांचा एक फॉर्म उचललेला आहे आणि या महायुतीतील घटक पक्ष म्हणून युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आम्ही सुद्धा एक नामनिर्देशन पत्र या ठिकाणी उचललेलं आहे. मला विश्वास आहे की भारतीय जनता पक्षाचे माननीय पक्षप्रमुख JP Nadda साहेब, या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, गृहमंत्री माननीय अमितजी शहा साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनात महायुतीतील सर्व घटक पक्ष, मित्र पक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि आम्ही युवा स्वाभिमानचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते एक दिलाने एकजुटीने माननीय खासदार सौभाग्यवती नवनीत राणा यांच्या विजयासाठी जोमाने प्रचार करू, प्रयास प्रसार करू आणि एकजुटीने प्रयत्न करू. ज्या पद्धतीने या निवडणूक प्रक्रियेचा पहिल्या क्रमांकाचा अर्ज हा नवनीत रवी राणा यांचा उचलण्यात आलेला आहे, त्याचप्रमाणे 4 जून रोजी लागणाऱ्या निकालात सुद्धा नवनीत राणा ह्या 1 नंबरवर असतील आणि प्रचंड बहुमताने विजयी होतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
नमस्कार. 1987 पासून भारतीय जनता पार्टी आणि असणाऱ्या युतीचे उमेदवारांचे फॉर्म भरणे, फॉर्म उचलणे, निवडणूक खर्च सादर करणे असा अनुभव पाहून यावर्षीच्या लोकसभेची सुद्धा ही सर्व जबाबदारी भारतीय जनता पक्षाने माझ्याकडे दिलेली आहे. जवळपास वर्षभरापासून, महिन्याभरापासून भारतीय जनता पक्ष या लोकसभेच्या तयारीत आहे आणि काही दिवसांपूर्वी आमचे राष्ट्रीय नेते माननीय राष्ट्रीय नेते माननीय अमितभाई शहा यांनी अकोल्यामध्ये या लोकसभेच्या तयारीकरता बैठक बोलावली होती. लहान लहान गोष्टींपासून तर महत्त्वाच्या गोष्टींपर्यंत त्यांनी सर्व सूचना कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि जबाबदारी असलेल्या सर्वांना दिली आणि त्यानुसार आमच्या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या अधिकृत उमेदवार, अमरावतीच्या लोकप्रिय, कर्तव्यदक्ष आणि धडाडीच्या प्रतिनिधी खासदार नवनीत राणा यांच्याकरिता नामनिर्देशपत्र उचलण्याकरता आज आम्ही इथे पोचलो होतो. बरोबर 11 वाजून 00 मिनिटांनी पहिलं नामनिर्देशन पत्र माननीय नवनीत राणा यांच्याकरता उचलण्यात आलं आहे. विजयाची खात्री पक्की आहे.
भाजपच्या नवनीत राणांकडून 4 अर्जाची उचल तर काँग्रेसचे बळवंत वानखडेंच्या प्रतिनिधींनी 4 अर्ज उचलले. 4 एप्रिलपर्यंत उमेदवारांना नामांकन दाखल करता येणार आहे. 5 एप्रिलला नामांकन अर्जाची पडताळणी केली जाईल. 8 एप्रिलपर्यंत उमेदवार आपला अर्ज मागे घेऊ शकतात. 26 एप्रिलला अमरावतीमध्ये मतदान, 4 जूनला मतमोजणी केली जाईल. यंदा मतमोजणी बडनेरा मार्गावरील नेमानी गोडाऊनऐवजी विद्यापीठ मार्गावरील लोकशाही भवन येथे आहे.